नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील मालधक्का रोडवरील मारुती मंदिराचा दरवाजा उघडा असताना अज्ञात चोरट्याने मारुतीचा 50,000 रुपये किमतीचा मूर्तीवरील चांदीचा मुकुट चोरून नेला असता याबाबतचा गुन्हा नाशिकरोड पोलीस ठाण्यात दाखल होता. गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली की मारुती मंदिरात चोरी करणारा इसम केळकरवाडी येथे येणार आहे. सदर ठिकाणी गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी दाखल होत सापळा रचत संकेत रामनाथ राऊत, वय 26, राहणार देवळाली गाव, राजवाडा, नाशिकरोड यास ताब्यात घेतले. दिवाळीचा उरला सुरला फराळ पाणी देत विचारपूस केली असता त्याने मुकुट चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 280 ग्रॅम वजनाचा चांदीचा मुकुट हस्तगत करण्यात आला. याबाबतचा पुढील तपास वंडर बॉय पोलीस हवालदार विशाल पाटील करीत आहे. सदरची कामगिरी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, योगेश रानडे, संतोष पिगळ यांनी केली.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री किशोर काळे यांनी नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीतील रेकॉर्डवरील ज्या क्रिमिनल्स आहेत, आरोपी, त्यांचं वेळोवेळी चेकिंग करून त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्याबाबत गुन्हे शोध पथक यांना आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पाटील आणि टीम ही वर्कआउट काम करत असते. त्या दरम्यान मध्ये नाशिकरोड पोलीस स्टेशनला दिनांक 4/11/2025 रोजी रोड या ठिकाणी नाशिक पोलीस स्टेशनला दाखल होती आणि ही दाखल असतानाच नाशिकरोड पोलीस स्टेशनचे जे पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, पोलीस अंमलदार सागर गाडे, पोलीस अंमलदार अरुण गाडेकर, पोलीस अंमलदार योगेश रानडे असे गस्त करत होते. त्यावेळेस चेक करत असताना त्यांना माहिती प्राप्त झाली की एक राखाडी रंगाचा कपडे घातलेला इसम हा मारुतीच्या मूर्तीचा जे मुकुट आहे तो विक्री करण्यासाठी आलाय. त्यामुळे शिकलकर वस्ती या ठिकाणी तात्काळ पथकाने जाऊन सापळा रचला, त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेतला आणि त्याच्याकडे विचारपूस केली आणि तो मुद्देमाल हस्तगत केला. त्यावेळेस लक्षात आलं की नाशिकरोड पोलीस स्टेशन कडील जो मारुतीच्या मूर्तीचा मुकुट हा चांदीचा मुकुट चोरीला गेला होता तो त्यांनी हस्तगत केलेला. येण्याप्रमाणे त्या संदर्भात तपास हा पुढील तपास पोलीस हवालदार विशाल पाटील हे करत आहे. नमूद गुन्हा चा एकूण मुद्देमाल हा जवळपास 50,000 रुपये किमतीचा अंदाजे 280 ग्रॅम वजनाचा चांदीचा मुकुट हा नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या डीबी टीमने
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.